श्री स्वामी समर्थ. akshay tritiya येण्याआधी घराच्या बाहेर या वस्तू तुम्हाला काढायच्या आहेत. या अतिशय अशुभ वस्तू असतात आणि त्यातली एक वस्तू तुमच्या घरामध्ये असेल की ज्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते, निगेटिव्हिटी वाढते आणि मग या निगेटिव्हिटीमुळे आपण जे काही कष्ट करतो, जी काही सेवा करतो त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. आपण म्हणतो बघा, आमच्या घरातल्या प्रत्येकाची प्रगती होत नाही, एवढे कष्ट करतो तरीसुद्धा दिवस बदलत नाहीत, कर्जाचा डोंगर वाढतच जातो, कर्ज फेडण्यासाठी काही मार्ग सापडत नाही. बघा, कर्ज वगैरे आपल्यालाच फेडायचे असते, पण आपण जे कष्ट करतो त्याच्यासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी, काही नियम पाळलेच पाहिजेत. प्रत्येक वस्तूमध्ये स्वतःचे सकारात्मक नकारात्मक ऊर्जा असते आणि आपलं घर आहे ना, या सगळ्या गोष्टींनी भरलेलं असतं. आपण घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी आणत असतो, कधी आपण विचार करत नाही, पण नेहमी विचार केला पाहिजे. या गोष्टींमुळे खरंच आपल्याला फायदा होणार आहे का, की त्याचे काही आपल्याला तोटे होणार आहेत, याचा विचार करूनच आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पाऊल उचलले पाहिजे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, akshay tritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो आणि अशा या शुभ दिवशी akshay tritiya म्हणजे या दिवशी जे काही आपण काम करत असतो ते अक्षय काळ टिकतं. म्हणजे आपण बघा, सोने खरेदी करतो, घर खरेदी करतो, तर या दिवशी आपण जे काही काम करू किंवा जी काही पुण्य कमवू तर त्या गोष्टींमध्ये आपल्याला कधीच फसवणूक होत नाही किंवा आपण त्यात फसत नाही, त्यामध्ये प्रगती होत जाते. म्हणून akshay tritiya येण्याच्या आधी या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत, नाहीतर महालक्ष्मीचा कोप होऊ शकतो, माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण पितरांची सेवा करतो, पण यासोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सुद्धा आपण या दिवशी सेवा करत असतो. तर म्हणून बघा, akshay tritiya हा दिवस महत्त्वाचा आहे. या महत्त्वाच्या दिवशी ज्या काही आपण सेवा करतो, जी काही पूजा वगैरे करतो, तर त्याच्यामध्ये आपल्याकडून काही चूक होऊ नये, त्या केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळावे म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तू तुमच्या घरात असतील तर त्या बाहेर काढायच्या आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे तुटलेला झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण बघा, लक्ष्मीपूजनाला झाडूची पूजा करत असतो. झाडूच्या बाबतीत खूप नियम सांगितलेले आहेत आणि झाडूची नियमित काळजी आपण घेतली पाहिजे. अक्षय तृतीयाच्या दिवशी घरामध्ये तुटलेला झाडू असेल तर घरामधले आशीर्वाद संपतात, पितरांचे आशीर्वाद मिळत नाही, देवी देवतांचे आशीर्वाद मिळत नाही आणि माता लक्ष्मी उपासनेचे फळ मिळत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या आधी तुम्हाला घरामध्ये आपल्याकडे कुठलाही झाडू असेल जो तुम्ही वापरत नाही, कधीच तुटलेला आहे, तर तो झाडू तुम्ही बाहेर काढून टाका, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये आशीर्वाद राहतील. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वापरात नसलेले चप्पल जोड वगैरे असतात, स्त्रियांचे बघा, तुम्ही अगदी नवीन नवीन फॅशनचे वगैरे आपल्याला सवयच असते. आपण नवीन नवीन फॅशनचे चप्पल बूट आणत असतो, पण वापरात नसलेले जुने चप्पल बूट जे आहे ते आपण घरातून काढत नाही आणि हेच गरिबीचं कारण ठरतं. घरामध्ये दारिद्र्य येण्याची सगळ्यात मोठी कारणं म्हणजे जुने पुराणे चप्पल शूज आहे, ती आपण घरामध्ये साचवून ठेवतो. घरामध्ये फाटलेल्या चपला यांचे जुने जोड घरामध्ये असतात, म्हणून माता लक्ष्मी परत निघून जाते आणि मग अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. म्हणून akshay tritiya येण्याच्या आधी घरामध्ये फाटलेले चप्पल जोड वगैरे जे असेल ते तुम्हाला फेकून टाकायचे आहेत. वापरायचे नसतील तर कोणाला तरी तुम्ही देऊन टाका. चांगले व्यवस्थित स्थितीमध्ये असेल तर ते कोणाला तरी तुम्ही देऊ शकता. चप्पल जे आहेत ना तर ते सगळ्यात जास्त इडापिडा घरामध्ये आणत असतात. त्यानंतर तुटलेली भांडी. घरामध्ये तुटकी फुटकी भांडी असेल तर घरात अशांतता निर्माण होते. यामुळे माता लक्ष्मी जिथे भांडणतंटे आहे तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. माता लक्ष्मीला पण जिथे शांतता आहे, जिथे आनंदाचं वातावरण आहे तिथे राहायला आवडतं. आणि बघा, तुटलेल्या भांड्यांमध्ये नकारात्मकता शोषून ठेवण्याची जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. म्हणून अक्षय तृतीयाच्या आधी ही तुटकी फुटकी भांडी जी आहेत तर ती तुम्हाला काढून टाकायची आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्ही लिमिटेड ठेवा. आपण काही स्त्रियांना हौस असते, हे घेतो ते घेतो, डिनर सेट घेतो वगैरे. जुने डबे जे आहेत, वाट्या ज्या आहेत, बाटल्या वगैरे तुटलेल्या आहेत पण त्या काढत नाही. हे पण दरिद्रपणाचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंतर बघा, घाणेरडे कपडे. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. घरातील स्वच्छतेमुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला घर स्वच्छ ठेवायचं आहे. घरामध्ये बघा, फाटके वगैरे कपडे असतील तर ते तुम्ही देऊन टाका. कचऱ्याची गाडी येते त्याच्यामध्ये देऊन टाका. वापरणे योग्य असेल, तुम्हाला होत नाही, नाही वापरायचे, कुणाला तरी गरजूंना तुम्ही दान करा. दान तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. वस्त्रदान केलेले खूप पुण्याचं काम असतं. आणि कोणाला कपडे देताना नेहमी लक्षात ठेवा की ते स्वच्छ धुवून द्यायचे. असेच तुम्हाला हा टॉप नाही आवडला आणि तुम्ही तो घालून दुसऱ्याला दिला तर तो अजिबात चालणार नाही. अशी चूक अजिबात करू नका. आपले वापरायचे कपडे नेहमी तुम्हाला धुवूनच द्यायचे आहेत. आणि घरामध्ये फाटके वगैरे कपडे असतील तर माता लक्ष्मी नाराज होते, घरातून निघून जाते. म्हणून चुकूनसुद्धा घरामध्ये असे फाटके कपडे ठेवायचे नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सुकलेले झाड. आपल्या घरामध्ये बघा, घर सुशोभित करण्यासाठी आपण घरामध्ये छोटे छोटे झाडे लावत असतो. जर तुमच्या घरामध्ये पण रोपे लावलेली असतील आणि ती सुकलेली असतील तर तुमच्या घरामध्ये तुळशी वगैरे असेल, मनी प्लांट असेल तर ते तुम्ही काढून टाका. कारण बघा, कोरड्या झाडांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि माता लक्ष्मी क्रोधित होते.
कोरडा रोपाला घरापासून दूर ठेवल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्या घरावर राहते, जीवनामध्ये प्रगती होते. आणि झाडाची पिवळी पाने झालेली असतील तर ते काढून टाका, कारण झाडसुद्धा सजीव मानले जाते. आणि प्रत्येक झाडच बघा काहीतरी त्यांचं महत्त्वाचं असतं. बघा, मनी प्लांट, तुळशीचं झाड, म्हणजे प्रत्येक झाडाचे त्याचे महत्त्व असते. म्हणून या झाडामुळे कधीकधी आपल्याला त्यांचा त्रास सहन करावा लागतो. म्हणून झाड वगैरे जळलेली असतील, खराब झालेली असतील, सुकलेली असतील, पाने पिवळी झालेली असतील तर ते तुम्हाला काढून टाकायची आहेत. akshay tritiya तीस एप्रिलला आहे आणि या ज्या गोष्टी आहेत ना याचा आपल्या आयुष्यावर खूप परिणाम करत असतात. तुम्ही सेवा करा, करू नका, पूजा मांडा, मांडू नका, हे तुमच्यावर आहे. पण या ज्या गोष्टी आहेत ना या खरंच खूप महत्त्वाच्या असतात. जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी, जिथे अस्वच्छता घाणेरडेपणा तिथे अलक्ष्मीचा वास असतो. आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही. घरातले वातावरण सकारात्मक राहणं खूप गरजेचे आहे आणि त्यासाठी आपल्याला हे करणं खूप गरजेचं असते. akshay tritiya हा दिवस बघा माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि अशा शुभ दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि त्या दिवशी आपल्या घरामध्ये जर असा घाणेरडेपणा आहे तर आपल्या तरी मनाला ते पटेल का? मग भलेही तुम्ही खूप छान पूजा मांडा, सगळं काही करा आणि एका साईडला तुमच्या घरामध्ये पसारा आहे तर त्याला काही अर्थ नाही. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, देवघर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. देवघर हा तर आपल्या घराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे देवघरामध्ये धूळ वगैरे काही असेल तर ते आपल्याला आधी तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहे किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी पहाटे स्वच्छ आंघोळ वगैरे करून तुम्ही त्या दिवशी केले तरीसुद्धा चालेल, पण देवघराची काळजी घ्यायचीच आहे. मुख्य दरवाजाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. धूळ वगैरे असेल तर ते स्वच्छ करा. आजूबाजूचं जाळं जळमटं असतील तर ती काढून टाका. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. पावलं असतील तर ते स्वच्छ पुसायची आहेत. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. हळद कुंकवाने तुम्हाला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, दाराचा तुम्हाला आवाज येत असतो. तर बघा, काही दार अगदी खराब झालेले असतात, असं तुम्ही कलर वगैरे घे देऊन घ्या. काय रिपेरिंग वगैरे करायचं असेल तर ते करून घ्या, कारण मुख्य दरवाजाचा आवाज येणं हे सुद्धा दारिद्र्याचे लक्षण मानले जाते. म्हणजे नेहमी बघा, उघडताना बंद करताना असा काही कुरकुर त्या दरवाजाचा आवाज येत असेल तर ते चांगलं मानलं जात नाही, शुभ मानलं जात नाही. यानंतर अजून दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये तुटलेले काही देवांचे फोटो असतील, फ्रेम असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढून टाकायचे आहेत. देवघरामध्ये दिवे वगैरे स्वच्छ असले पाहिजेत, तेलकट तुपकट ते नको.
त्याआधीच तुम्ही स्वच्छता करा. त्यामुळे बघा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. आणि साफसफाई किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, जिथे आपण जेवतो, जिथे शिजवलेले अन्न आपण खात असतो. मग घरामध्ये किचनमध्ये काही बुरशी आलेली लोणची, चटणी वगैरे या गोष्टी असेल त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तुटक्या वस्तू असतील त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तुमचे घर आहे ना, अगदी छोटंसं असेल पण ते व्यवस्थित टापटीप असेल तर त्याला ते घर म्हटलं जातं. अगदी दहा रूमचं घर आहे, प्रत्येक रूममध्ये एवढा मोठा कचरा आहे, काहीतरी अनवॉन्टेड न वापरण्याच्या गोष्टी आहेत, असं अजिबात करू नका. यामुळे ना त्या मोठ्या घराला काहीही अर्थ नाही. दिसायला ते मोठं दिसतं पण त्या घरामध्ये वैभव जे आहे ते कधीही टिकत नाही. त्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, त्या घरच्या माणसांमध्ये गैरसमज अशा गोष्टी ज्या आहेत, नवरा बायकोमध्ये काहीतरी गैरसमज, प्रेम नसणं या गोष्टी व्हायला लागतात. मग या गोष्टी बघायला गेल्या तर इतक्या छोट्या आहेत ना, पण तुम्हाला वाटेल की काय होतंय, पण पुढे कुठे ना कुठे तुम्ही विचार करा. तुमच्यामध्ये बघा काहीतरी विनाकारण कटकटी भांडण होत असेल तर या गोष्टींची कुठेतरी विचार करा. माझ्याकडून अशा काही चुका होत आहेत का? घरामध्ये बघा खराब लोणचं, चटणी वगैरे ज्या ज्या बुरशी आलेल्या धनधान्य आपण ठेवत असतो त्यामुळे सुद्धा आपल्या घरावर खूप वाईट परिणाम होतो. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवायचा नसतो, त्यामुळे नकारात्मकता वाढते, वाईट गोष्टी आकर्षित होतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही करा. घरामध्ये बघा भंगार वगैरे असेल, इलेक्ट्रिक वस्तू असतील, तुटकं फर्निचर असलेले सगळ्या गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे बंद पडलेले घड्याळ जे आहे घरामध्ये ठेवल्यामुळे घराची प्रगती थांबते. बंद असेल, वापरायचं नसेल तर ते टाकून द्या, किंवा चालू आहे पण सेल संपलेत पण तुम्हाला वापरायचं नाही, कुणाला तरी देऊन टाका. बंद पडलेले घड्याळ घरात ठेवल्यामुळे घराची प्रगती थांबते, दोष वाढतात. अशा या बघा छोट्या छोट्या गोष्टी, घरचा कानाकोपरा व्यवस्थित तुम्ही बघा. आणि या गोष्टींना आपण महिन्यातून पंधरा दिवसातून अमावस्या, पौर्णिमा या दिवशी साफसफाई घरामध्ये केलीच पाहिजे. मग आपल्याला दिवाळीच्या वेळेस अगदी जीवावर येत नाही आवरण्यासाठी आणि घरामध्ये खूप असा कचरा पण साचत नाही. घराची जी उत्तर दिशा आहे तर ती कुबेराची दिशा मानली जाते. तिथे आपल्याला जवळ काही किंवा काही भंगार, रद्दी सामान वगैरे तुम्हाला ठेवायचं नाही. तुमचं घर असू द्या, दुकान असू द्या, सगळ्यांसाठी या गोष्टी ज्या आहेत तर त्या लागू पडतात. जुन्या चप्पल, बूट मी तुम्हाला सांगितलं तर ते तुम्हाला सगळ्यात पहिले बाहेर काढायचे आहे. तर बघा अशा या काही गोष्टी आहेत. कारण बघा आपण या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्याला सर्वांना सवय असते आपण काय काय करत असतो हे नवीन गोष्टी घेत जातो पण जुन्या गोष्टींमध्ये आपला इतका जीव अडकलेला असतो तर त्या आपण काढतच नाही. काहीतरी व्यवस्थित विचार करा. जी गोष्ट तुम्ही मागच्या एक दोन वर्षांपासून वापरली नाही, यापुढे पण तुम्ही वापरणार नाही, ती कोणाच्या तरी कामाला येईल, त्यांना तुम्ही देऊन टाका. असं केल्यामुळे ती वस्तू जी आहे ती त्यांच्या कामात आल्यामुळे तुम्हाला त्या दानाचं पुण्य मिळेल. तर बघा, सांगायचे म्हणजे थोडक्यात akshay tritiya हा दिवस महत्त्वाचा आहे. माता लक्ष्मीला समर्पित आहे, पितरांना समर्पित आहे. बघा, पितरसुद्धा आपल्या आयुष्यात तितकेच महत्त्वाचे असतात, कारण त्यांच्यामुळे आज आपण आहोत. आणि पितरांना नाराज केलं ना, तुम्ही किती पण काही करा, तुमच्या आयुष्यामध्ये सुख येणार नाही. तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील, तरी पण तुमच्या हातामध्ये काहीही पडणार नाही. एक वेळ तुम्ही देवी देवतांना प्रसन्न करणं सोपं, पण पितर एकदा नाराज झाले तर त्यांना प्रसन्न करणं खूप अवघड असतं. म्हणून akshay tritiya हा दिवस बघा पितरांना सुद्धा समर्पित आहे. म्हणून आपण त्या दिवशी बघा पितरांची सुद्धा पूजा करत असतो. पण सांगायचं म्हणजे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पहिले घर टापटीप असणं, घराची स्वच्छता, जिथे आपण कमवतो, राहतो, खातो पितो ती वास्तू शुद्ध असणं ही तितकेच गरजेचे आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.